ते सोलापूरला आम्ही संभाजीनगरला घेऊन त्यांची वेळ घेतली. अस्मिताताई होतो, मी होतो, आमचे पदाधिकारी सगळे होते. मग त्याच्यामुळं त्यांचा आजचा जो उद्याचा जो दौरा आहे, संपर्क कार्यालयाचं उद्घाटन धुळे सोलापूर सैफूल भागामध्ये आपण शिवसेनेचं एक मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या प्रसंगी विरोधी पक्षनेते तर आहेत, त्याच्याबरोबर आपले शेजारचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब येणार आहेत, दिलीप सोपल साहेब येणार आहेत, प्रवीण स्वामी साहेब येणार आहेत, कैलास पाटील साहेब येणार आहेत आणि आपले संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब येणार आहेत आणि आमचे दोन्ही उपनेत्या शरद कोळी आहेत, अस्मिताताई आहेत, बर्डे साहेब आहेत आणि सर्व जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आपण सैफुलच्या भागामध्ये उद्घाटन उद्या सकाळी 10:45 वाजता करणार आहोत. तरी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपल्या कार्यक्रमास तिथं उपस्थित राहावं आणि तिथंच आपण अंबादास दानवे साहेबांचा पत्रकार परिषद सुद्धा आपल्या कार्यालयात घेणार आहोत.
यामध्ये काही विविध कार्यक्रमांचं पण आयोजन आपण केलेलं आहे. सकाळी 7 वाजता सिद्धेश्वरनी त्यांचं आगमन होईल. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की सोलापुरात मोठी दुर्घटना घडली आणि त्या ठिकाणी अनेक जीव गेले. तर MIDCमध्ये जिथं आगीची दुर्घटना घडली त्या दुर्घटनेला ते पाहणी करतील, तिथे त्या कुटुंबियांना दिलासा देतील आणि त्यानंतर अस्मिता विजन न्यूज चॅनल येथे ते भेट देतील. तिथे संपर्क समूह, महिला आघाडी, काही पदाधिकारी यांना ते मार्गदर्शन करतील. त्या.